सध्या उन्हाळा सुरू असल्यामुळे दिवसेंदिवस उन्हाचे तापमान हे वाढत चाललेले आहे. सकाळी 9 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत प्रचंड प्रमाणामध्ये ऊन लागत आहे आणि अशा या कडक उन्हाळ्यामुळे लहान मुलांना याचा खूप त्रास होत आहे. उन्हाळा सुरू असल्यामुळे अंगणवाडी सेविकांनी अंगणवाडी कधी उघडायची, अंगणवाडीचा वेळ किती आहे याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांकडे हा व्हिडिओ पाठवा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, म्हणजे याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया अंगणवाडी कधी उघडायची आणि कधी बंद करायची. राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांचे मानधन वाढवले, त्यावेळेस सरकारने अंगणवाडीच्या वेळेमध्ये 2 तासांची वाढ केलेली आहे. पहिला अंगणवाडीचा वेळ हा 4 तासांचा होता आणि आता त्यामध्ये 2 तासांची भर घातल्यामुळे अंगणवाडीचा वेळ हा 6 तासांचा झालेला आहे. या वाढलेल्या वेळेमुळे अंगणवाडी सेविकांमध्ये प्रचंड नाराजी दिसून येत आहे. सध्या उन्हाळा सुरू असल्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये सकाळपासूनच ऊन लागत आहे. लहान मुलांना या उन्हाचा त्रास होत असल्यामुळे अंगणवाडी सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंत आपल्याला सुरू ठेवायची आहे. राज्य सरकारने मानधनामध्ये वाढ केली त्यावेळेस अंगणवाडीच्या वेळेमध्ये मोठा बदल केलेला आहे, पण आयुक्तांकडून कुठल्याही अंगणवाडीच्या वेळेचे पत्र अजून आलेले नाही. ज्यावेळेस अंगणवाडीच्या वेळेचे आयुक्तांचे पत्र आपल्याला येईल त्यावेळेस आपण त्याप्रमाणे अंगणवाडी सुरू ठेवायची आहे. जर आपल्याला आपली सुपरवायझर किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी आपल्याला 6 तास अंगणवाडी सुरू ठेवायला सांगत असेल तर आपण आपल्या संघटनेशी संपर्क करायचा आहे. आम्हाला संघटनेकडून मिळालेल्या माहितीनुसार अंगणवाडीची सध्याची वेळ ही सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंत सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकांनी कुठल्याही सुपरवायझरला किंवा बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याला न घाबरता आपली अंगणवाडी सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंतच सुरू ठेवायची आहे. जोपर्यंत आपल्याला आयुक्तांचे पत्र येत नाही तोपर्यंत आपण अंगणवाडी सकाळी 8 ते दुपारी 12 वाजेपर्यंत सुरू ठेवायची आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, म्हणजे याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.